विश्वास गवळी गातील आणि थोडक्यात गातील, लय लांबण लावण बसू नका एवढी विनंती आहे. दुसऱ्याला पण गायचंय.
आला माणूस जन्माला,
आला
माणूस जन्माला, जाणे तयाला आहे, शेवटची भैरवी गाणे तयाला आहे, कुणी ना जगती अमर राहिला, कारण मृत्यूचे ओझे वाहणे तयाला आहे. कलावंत म्हणून जन्मास आलो, कलावंत म्हणून जन्मास आलो, अंत्यसमयी कोणी येईल का, जाळतील का पुरतील मजला, आठवण माझी कुणाला होईल का, आठवण माझी कुणाला होईल का. दादा दिनकरा अर्ध्यावरती का हो तुम्ही हा साथ सोडिला, दादा दिनकरा.
गौतम, लेडीज पण घ्या.
दादा दिनकरा, दादा दिनकरा, अर्ध्यावरती का हो तुम्ही हा साथ सोडिला, दादा दिनकरा.
अर्ध्यावरती तुम्ही का हो साथ सोडिला, दादा दिनकरा.
गाण्याचे शब्द आवर्जून ऐकावे. बातमी कळाली जेव्हा काळीज हादरले,
बातमी कळाली जेव्हा काळीज हादरले, बातमी कळाली जेव्हा काळीज हादरले,
तुम्हा सवे घालविलेले प्रसंग आठवले,
तुम्हा संग घालविलेले प्रसंग आठवले,
गायकीचा बादशहा तू, गायकीचा बादशहा तू, रंगत ना गीताला. दादा दिनकरा अर्ध्यावरती काय तुम्ही साथ सोडिला. दादा दिनकरा अर्ध्यावरती का हो तुम्ही हा साथ सोडिला. दादा दिनकरा. दादा प्रल्हादाचा होता शिरावरती हात,
होता शिरावरती हात, दादा प्रल्हादाचा होता शिरावरती हात.
तरबेज झाले तिघेही तुम्ही गायनात.
तरबेज झाले तिघेही तुम्ही गायनात, तरबेज झाले तुम्ही तिघे गायनात.
मंद्र मध्य तार सप्तक, मंद्र मध्य तार सप्तक, सूर पहाडी लाविला. दादा दिनकरा अर्ध्यावरती का हो तुम्ही हा साथ सोडिला. दादा दिनकरा
अर्ध्यावरती का हो तुम्ही हा साथ सोडिला. दादा दिनकरा.
लक्ष द्या. आनंदाला मिलिंदाला दिनकर दिसेना,
आनंदाला मिलिंदाला दिनकर दिसेना, आनंदाला मिलिंदाला दिनकर दिसेना.
सर्वांना हसविणारा, सर्वांना हसविणारा दिनू तो दिसेना.
सर्वांना हसविणारा दिनू तो दिसेना,
सर्वांना हसविणारा दिनतो दिसेना.
संगीताचा होता धनी तो, संगीताचा होता धनी तो, संगीताचा होता धनी तो, रखमाईचा लाडला. दादा दिनकरा अर्ध्यावरती का हो तुम्ही हा साथ सोडिला.
दादा दिनकरा अर्ध्यावरती का हो तुम्ही हा साथ सोडिला.
विजया मामींकडून आनंददादांच्या पत्नी यांच्याकडून सप्रेम भेट आली आहे. तसेच आमच्या सुलोचना कांबळे आमच्या छोट्या सासू यांच्याकडून ही सप्रेम भेट आलेली आहे. मग आता या बहिणी आलेल्या आहेत, आता या बहिणी आलेल्या आहेत. उद्या रक्षाबंधन आहे की नाही? उद्या रक्षाबंधन आहे की नाही? मग सर्व बहिणींचा होता लाडका तू भाऊ,
सर्व बहिणीचा होता लाडका तू भाऊ, सर्व बहिणीचा होता लाडका तू भाऊ.
म्हणे पाठीशी मी असता, म्हणे पाठीशी मी असता, नकाशा भिवू.
म्हणे पाठीशी मी असता नकाशा भिवू, म्हणे पाठीशी मी असता नकाशा भिवू.
आल्या आहे बहिणी तुझ्या या, आल्या आहे बहिणी तुझ्या या, आल्या आहे बहिणी तुझ्या या, राखी बांधण्याला. दादा दिनकरा अर्ध्यावरती का हो तुम्ही हा साथ सोडिला. दादा दिनकरा. गेरबा कांबळे यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत. आणि आवर्जून दिनकर दादा ज्यावेळेस नाशिकला यायचे, नाशिकला आल्यावरती भेट देण्या येई,
नाशिकला आल्यावरती भेट देण्या येई, नाशिकला आल्यावरती भेट देण्या येई.
जयपाल विश्वासाला, जयपाल विश्वासाला आनंद होई.
जयपाल विश्वासाला आनंद होई, जयपाल विश्वासाला आनंद होई.
शिंदेशाहीचा होता, शिंदेशाहीचा होता, शिंदेशाहीचा होता बडा दिलवाला. दादा दिनकरा अर्ध्यावरती का हो तुम्ही हा साथ सोडिला. दादा दिनकरा अर्ध्यावरती का हो तुम्ही हा साथ सोडिला. दादा दिनकरा अर्ध्यावरती का हो तुम्ही
हा साथ सोडिला.
दादा दिनकरा.